कणकवली तालुक्यातील कळसुली भोगनाथवाडी येथील श्री स्वयंभू भोगनाथ मंदिरात मंगळवार दिनांक 14 जानेवारी रोजी हरिनाम सप्ताह भक्तिमय आणि उत्साही वातावरणात संपन्न झाला. या सप्ताहानिमित्त परिसरात आध्यात्मिक वातावरण निर्माण झाले होते. हरिनाम सप्ताहादरम्यान भाविकांनी दिवसभर श्री देव भोगनाथ मंदिरात मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती. स्थानिक ग्रामस्थांनी सादर केलेली भजने भाविकांचे विशेष आकर्षण ठरली. तसेच श्री देव भोगनाथ विद्या मंदिर, कळसुली नंबर 3 येथील विद्यार्थ्यांनी सादर केलेली दिंडी भाविकांच्या मनाला भावून गेली. या धार्मिक कार्यक्रमामुळे परिसरात भक्तिभाव, एकोपा आणि सांस्कृतिक परंपरेचे दर्शन घडले. हरिनाम सप्ताह साजरा करण्याचे आयोजन श्री देव भोगनाथ मित्रमंडळ कळसुली तसेच कळसुली भोगनाथ रहिवासी संघ मुंबई यांच्या वतीने करण्यात आले होते. विराज गोसावी, Maharashtra Live News, Sindhudurg.
दिसतोय कसा, रूपाचं काळ आणि हत्तीचा माथा, सिंदूर टिळा आणि मोत्याची माळा, मायाळू कनवाळू सत्याचा काळा. आरंभ तू, हेरंब तू, एकदंत भालचंद्र वक्रतुंड तू, गौरी सुता करुणा करा, गाऊ तुझी किती गाथा.
विठ्ठल विठ्ठल तो विठ्ठल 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 भरवा बरवा, तो विठ्ठल विठ्ठल भरवा, तो माधव माधव बरवा, तो माधव माधव बरवा.